नमस्कार, मी Akshay.
नमस्कार, मी Nupur.
तर आज आम्ही एक वेगळा काइंड ऑफ व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येतोय. आम्हाला विचारलेले 6 इंटरेस्टिंग क्वेश्चन्स, त्याचे आन्सर आम्ही या व्हिडिओच्या थ्रू करणार आहे. तर रेडी आहेस?
येस.
I hope तुम्ही पण रेडी असाल आणि आता आम्ही व्हिडिओला स्टार्ट करतो. तर फर्स्ट क्वेश्चन आम्हाला जो विचारला गेला आहे, most asked question, that is, तुमचं अरेंज मॅरेज आहे की लव्ह मॅरेज?
तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की आमचं लव्ह मॅरेज आहे, पण नाही, आमचं प्रॉपर अरेंज मॅरेज आहे.
मला नाही माहिती आमचं.
<laughs> फक्त हे अरेंज मॅरेज आहे ते आमचं डायरेक्ट थेट देवाकडनं कनेक्शन, देवानी बनवलेल्या जोड्यांमधली आम्ही एक जोडी आहोत. मोठं मोठं बोलत नाही आहे, खरं आहे. एक जोडी आम्ही आहोत.
आपण एकच सांगू शकतो, खूप शॉर्ट स्पॅन मध्ये आमचं लग्न झालं.
हां,
आम्ही जास्त विचार नाही केला, पण it
great.
was great to have you as my wife.
<laughs>
पण आमचं अरेंज मॅरेज आहे.
Yes, me too. <laughs> आणि जर तुम्हाला आमच्या लव्ह स्टोरीचा किंवा हां म्हणू शकता लव्ह स्टोरीचा व्हिडिओ बघायचा असेल किंवा ऐकायचा असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा, तर आम्ही त्याच्यावर पण व्हिडिओ करू नक्की.
नक्कीच.
ठीक आहे, तर आता दुसरा क्वेश्चन.
दुसरा क्वेश्चन हा ॲक्च्युली Nupur ला आहे की ॲज अ Kolhapuri तुम्हाला कसं वाटतंय कोकणात येऊन?
हे मला
ह्याचा आन्सर तू Konkani मध्ये दिलंस ना तर आम्हाला आवडेल, आमच्या व्ह्युअर्सना पण आवडेल.
ठीक आहे. आता माका कोकणात येऊन तसा 6 महिने झालसा. माका <laughs> झाले सय झाले सय झाले सत.
6 महिने झाले सर. झाले सर.
माका चांगला वाटतला, माका असं वाटता, हा वाटणार.
वाटतला नाही, वाटतं. वाटतला म्हणजे वाटणार.
ओके, माका चांगला वाटता. कित्या जाऊ दे, मला नाही सांगता येत. मी सांगते, एकदम ऑनेस्टली सांगते.
ठीक आहे.
माझ्या माहेरचं म्हणजे Kolhapur चं वातावरण आणि इथलं कोकणातलं वातावरण घरचं, हे दोन्ही सेम आहे. म्हणजे माझ्यासाठी लग्नानंतर काहीच बदललं नाहीये, काहीच म्हणजे काहीच बदललं नाहीये. मला असं वाटतं की ही दोन माझी घरं आहेत. एकदा मी या घरी असते, एकदा मी या घरी असते. माझी एकही सवय बदललेली नाहीये. त्याच्यामुळे मला काही असं वेगळं वाटत नाही, मला खूप भारी वाटतंय.
जिकडे जाते तिकडे
हां, आणि माझे जाईल तिकडे लाड होतात आणि आमच्या घरचे खूप भारी आहेत, म्हणजे ह्यांच्याकडचे खूप खूपच भारी आहेत. ते मला खूप जास्त सपोर्ट करतात, त्याच्यामुळे माझ्यासाठी तर आणिच
लाडवून ठेवलं.
लाडावून ठेवलंय मला. <laughs> हां,
हे व्हिडिओ आमच्या फॅमिलीमध्ये सुद्धा बघणार आहे, त्यामुळे
त्यांना माहीतच आहे, मी त्यांना समोर सांगते की ते मला किती लाड करतात.
हां.
चालेल.
तिसरा क्वेशन.
तर तिसरा क्वेश्चन आहे ग्रीन फ्लॅग्स. तुम्ही एकमेकांमध्ये ग्रीन फ्लॅग्स काय बघितले?
तुम्ही उत्तर देणार आहे ह्याचं पहिले?
तू सांग ना माझ्यात काय ग्रीन फ्लॅग्स आहेत ते.
हां. मी सांगू शकते. माझ्याकडे खूप आहेत सांगायला.
<laughs>
<laughs> सगळ्यात मोठा ग्रीन फ्लॅग हा आहे, की आमचं अरेंज मॅरेज असून सुद्धा मला असं कधीच नाही जाणवत, की शब्द हां, शब्द आठवत नाहीयेत.
शब्दच आठवत नाही.
मला असं कधीच ऑकवर्डनेस असा जो रिलेशनशिपमध्ये जो एक ऑकवर्डनेस असतो ना, तो मला कधीच आला नाही. म्हणजे आमच्या पहिल्या भेटीपासून कधीच नाही, की मला मी एखादी गोष्ट ह्यांच्याशी फ्रीली मेन सगळ्यात रिलेशनशिपमध्ये एखादी गोष्ट जी मला वाटतं, की खूपच जास्त इम्पोर्टंट आहे, ती म्हणजे कम्युनिकेशन. आणि तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड बोलता आलं पाहिजे, की तुम्हाला काय फील होतंय. तर मी मी कोणत्याही गोष्टी ह्यांच्यावर डिस्कस करू शकते. हे मला अजिबात जज नाही करत आणि परत हे आमचं हे कधीच माझ्या कोणत्या गोष्टीला डिसएग्री नाही करत किंवा आमच्यामध्ये असे आर्ग्युमेंट्स होतच नाहीत, की असं काय होईल आणि प्रत्येक <laughs> मग तुम्ही चांगलं हां, चांगलं वागता.
भारी वाटतं असं काय ऐकून स्वतःबद्दल. नॉर्मली ऐकायला मिळत नाही, व्हिडिओमुळे तरी ऐकायला मिळतंय मला.
हां. आणि मला खूप जास्त मीच बोलते.
तू असं मला नॉर्मली पण चांगलं चांगलं बोलू शकतेस.
हां, मी बोलते तुम्हाला. हां. आणि हे मला खूप जास्त सपोर्ट करतात. म्हणजे माझं ट्रॅव्हलिंग फील्ड असल्यामुळे मला फिरत राहावं लागतं. परत म्हणजे सारखं घराच्या बाहेर राहावं लागतं. पण यांच्या बाजूनी मला खूप सपोर्ट असतोय, की माझं ते कामं कशी एकदम व्यवस्थित होतात, ते व त्याच्यावर त्यांचं जास्त लक्ष असतंय आणि मला कोणत्याच गोष्टीला नाही म्हणत नाही. मी दिवसभर काही पण मज्जा-मस्ती करत असते. तर ते त्यांना ते एन्जॉय करतात. असं नाही की "अरे काय ही मुलगी असं लहान पोरासारखं करते किंवा काय करते." आणि एका मुलीला तेच हवं असतं, की ॲज मी जशी आहे तसं त्यांनी मला एक्सेप्ट करावं. तर त्यांनी मला आहे असंच एक्सेप्ट केलंय. त्याच्यामुळे मला ह्याच्यापेक्षा मोठा ग्रीन फ्लॅग मला नाही वाटत असू शकेल असं.
Thank you. Okay, let's keep it short.
हां, ठीक आहे.
हां
आता ह्यांच्याकडे बघू.
हां, green flags.
हां.
To be honest, एक ग्रीन फ्लॅग म्हणजे जो प्रत्येक मॅरिड माणसाला पाहिजे असतं ते म्हणजे फॅमिलीला सांभाळून घेणं. मग ते कितीही काही पर्सनल काही ग्रजेस असू दे किंवा काही असू दे, पण प्रत्येकाला सांभाळून घेते. मम्मी पप्पांना सांभाळून घेते, माझ्या बहिणीला एकदम स्वतःच्या बहीण असल्यासारखी मानते, काका काकी आहेत त्यांच्याशी खूप प्रेमाने वागते, म्हणजे प्रत्येकाबरोबरच. आणि मला मित्रांबरोबर जाऊ देते सगळीकडे. माझ्या मित्रांना जज नाही करत, मग ते काही काही कसंही वागो काही करो, पण तिने आजपर्यंत कधीच माझ्या कोणत्याही मित्राला जज नाही केलं. That is a very very big green flag. आताच्या रिलेशनशिपमध्ये सध्या तेच होतं की मित्रांवरून खूप सारे वाद वगैरे होतात, पण मला हिने कधीच आजपर्यंत माझ्या मित्रांवरून जज नाही केलं. उलटं मला सांगते की जा, मित्रांना पण टाईम दे.
मीच कधी कधी मित्रांना सांगतो की नाही, बायको नाही पाहिलं.
<laughs> देख रहे हो, देख रहे हो.
<laughs> नाही, बट हे एक मनमिळावू स्वभाव आहे.
<laughs>
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिच्या घरचे चांगले आहेत. हिच्यापेक्षा मी ते आधी बघितलं की हां, मी इकडे गेलो की मला असं कधी वाटतच नाही की मी सासरवाडीला आलोय.
सेम.
मला खूप खूप जास्त प्रेम देतात. हिचा माझे तरी मोजकेच फ्रेंड सर्कल आहे, माझे मोजकेच आहेत, हातावर मोजणे आहेत, पण ह्यांचा खूप मोठा ग्रुप आहे. पण त्यांच्या ग्रुपमध्ये सुद्धा मी ॲज अ इंट्रोवर्ट मी स्वतः त्यांच्यामध्ये एक चांगला मिक्सअप होऊन जातो आणि सगळ्यांकडनं एक मला एक म्युच्युअल रिस्पेक्ट मिळतो. सो that is तू पण चांगली आहेस. ओके.
तर आपण वळूया पुढच्या क्वेश्चनकडे. Sir please.
पुढचा क्वेश्चन एक खूप इंटरेस्टिंग आहे आणि त्यामागे एक स्टोरी आहे. ॲज अ Konkani तुम्हाला Kolhapur चा जावई बनून कसं वाटतंय? <laughs>
<laughs> मला पण ऐकायचं आहे.
एक मी तुम्हाला किस्सा सांगतो. आमच्या लग्नाच्या I guess दुसऱ्या दोन एक एक दीड महिना झाला होता लग्न होऊन आणि आम्ही अंबाबाईच्या दर्शनाला गेलो होतो.
हा, एक महिना.
आणि त्याच्यानंतर मी हिला बोललो की मला एका बेस्ट मिसळ मिळणाऱ्या जागी घेऊन चल. Nupur मला एक XYZ मिसळच्या दुकानात घेऊन गेली. आम्ही मिसळ खाल्ली आणि मी कुठेतरी Konkani भाषेत बोलत होतोय. माझ्या म्हणजे एक कॉल आला होता, मी त्या Konkani भाषेतच बोलत होतो कॉलवर. आणि मागून एक अननोन काकांनी मला नोटीस केलं आणि विचारलं, तुम्ही कोकणातून आलात काय? म्हटलं होय, मी कोकणातला आहे, मी सावंतवाडीचा आहे. तर त्यांनी म्हटलं ही तुमची बायको कुठली? मग हिनेच सांगितलं मी इकडचीच आहे, Kolhapur चीच आहे. आणि नंतर कुठेतरी ते बोलतात ना, वर्ल्ड is too small, तसं कुठून कुठून कनेक्शन निघाले आणि ती म्युच्युअली कुठून तरी ओळखीची वगैरे निघाली की नाही, ओळखीची नाही निघाली, पण एक ॲज अ Kolhapuri म्हणून ते त्यांचं बॉन्डिंग तिथे सुरू झालं.
ते ते एक सर होते आणि काय झालेला विषय की आम्ही दोघं एका बाजूला बसलेलो आणि हॉटेलमध्ये जागा नव्हती.
हां.
तर ते आम्हाला विचारलं की आम्ही समोरच्या बेंचवर बसू का?
हां.
आम्ही म्हटलं ठीक आहे, आम्हाला काय असं काय विषय नव्हता, आम्ही काय बोलतोय वगैरे असं.
हां, तर ते आम्ही बसलो एकत्र, आमचं खाऊन वगैरे झालं, ते खूप छान गप्पा झाल्या.
हा, आणि ते आम्ही नवीन लग्न झालेले असल्यामुळे आमच्या गप्पा थोड्या वेगळ्या चालू होत्या, अशा मज्जा मज्जावाल्या, डोळ्यात प्रेम दिसत होतं, डोळ्यातनं प्रेम वाहत होतं.
हां. हां. <laughs> तर त्या माणसाने मी एक Kolhapur चा जावई आहे म्हणून आमचं बिल पे केलं आणि ते निघून गेले.
<chuckles> हा.
आणि हे माझ्यावर एकदा नाही, माझ्यावर 2 वेळा झालं. मी एक Kolhapur चा जावई आहे म्हणून माझी 2 वेळा बिल पे केलं. तर एक खूप भारी गोष्ट आहे ती. असं नाही की त्यांनी बिल पे केलं, पण एक Kolhapuraतल्या लोकांची प्रेम दाखवायची पद्धत. मग ते त्यांच्याकडे बघून असं वाटतही नव्हतं की ते खूप श्रीमंत असतील किंवा ते खूप असं रिच फॅमिली आहे.
हां, म्हणजे नॉर्मल.
एक नॉर्मल माणूस, नॉर्मल बिहेवियर, नॉर्मल अटायर, एक रोजचं एकदम नॉर्मल जीवन जगणारा माणूस येऊन स्वतःहून आमचं 150-200 रुपये काय बिल झालं ते बिल पे करून गेला आणि त्यांनी एक कर्टसी म्हणून त्यांनी थांबले पण नाही ते की बाळा मी तुमचं मी बिल पे केलंय हे त्यांनी सांगितलं नाही.
हां.
म्हणजे बिल पे केल्यानंतर मागे पण वळून नाही बघितलं, ते डायरेक्टली निघून गेले. ना आम्ही त्यांच्याशी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेतला किंवा thank you बोलू शकतो आम्ही त्यांना, काहीच नाही.
हो. आम्हाला काउंटरला गेल्यावरच कळालं.
But it was a very beautiful gesture, ते मला खूप छान वाटलं. तर भरभरून प्रेम देतात तुम्ही Kolhapur चे जावई, तर भरभरून प्रेम देतात.
हां. <chuckles> आणि अजून एक गोष्ट होती. आपण मिसळ खाल्लेली आणि आपला असा विचार चाललेला की चहा घेऊया का कॉफी घेऊया असा आपला प्रकार चाललेला. तर त्यांनी ते बोलणं ऐकलं आणि मग त्यांनी म्हटलं की तुम्ही इथला तो तिथला पिंपातला चहा, तिथला पिंपातला चहा आहे.
हो, हां, असा काहीतरी
तर त्या वेटरला बोलवलं, त्यांना सांगितलं ह्यांना एकदम स्पेशल वाला ह्यांना चहा द्या.
<laughs> स्पेशल वाला चहा नेऊन द्या, हे Kolhapur चे जावई आहेत.
आणि त्यांनी सांगितलं की हां, Kolhapur चे जावई आहेत. आणि परत एक भजी होती. तर त्यांनी सांगितलं ही भजी अशी अशी खावा असं पण.
हां, एक्झॅक्ट पर्स्पेक्टिव्ह तुम्ही पकडू नका, बट एक प्रेम शो करण्याची पद्धत त्यांची तशी आहे आणि खूप हे छान वाटलं मला आणि खूप स्पेशल फील झालं मला एक छोट्याशा इन्सिडेंटवरून.
हां. हां. पद्धत.
सो येस, मला छान छान वाटतंय Kolhapur चं जावई बनून.
मजा आली. हां.
तर फिफ्थ क्वेश्चन आहे, Nupur साठी हा क्वेश्चन आहे.
तर हां.
As a spiritual man Akshay सोबत राहणं डिफिकल्ट आहे का? म्हणजे मी एक स्पिरिच्युअल इन्क्लाइंड माणूस आहे. माझं जेवण खूप स्पेसिफिक असतं, माझं बोलणं खूप स्पेसिफिक असतं किंवा माझं डेली स्केड्यूल खूप स्पेसिफिक असतो. तर त्याच्यात तिला डिफिकल्टीज काय येतात किंवा डिफिकल्टीज येतात का, असा क्वेश्चन आहे. तर तुला काय सांगायचं त्याच्याबद्दल?
हं. मला नाही वाटत की काही मला आतापर्यंत आल्यात अशा. कारण ह्यांचं कधी असं नसतं की मी करतोय म्हणून तू कर किंवा तुला करायलाच पाहिजे, अशा अशा कधीच गोष्टी नसतात. ते मला मी जसं आहे ते ते एका पाथवरून चाललेत, मी दुसऱ्या पाथवरून चालले, तर ते ओके आहेत त्या गोष्टीला. आधी मला लग्नाच्या आधी ह्यांची प्रोफाईल बघून असं वाटलेलं की हे सकाळी उठल्यानंतर असे मंत्र वगैरे म्हणत असणार, म्हणजे काइंड ऑफ भटजी असं.
<laughs>
आणि मी त्याच ह्याने बघत होते आणि मला असं होतं की हे आता व्हेज आहेत म्हणजे मग मी नॉनव्हेज कधीतरी खाते. तर मग मला असं होतं की मग मी लग्नाच्या 1 महिना आधी ह्यांच्यामुळे नॉनव्हेज खायचं पूर्णपणे बंद करत होते. मला सगळ्यांनी खूप शिव्या दिल्या. मग सगळे म्हणत होते की आता मी म्हटलं की जर मला तेव्हा टेन्शन होतं की मला असं होतं की ह्यांची स्पिरिच्युअल जर एक ते एका लेवलला आहे तर माझ्यामुळे त्यांचं कुठेतरी ते ब्रेक नको व्हायला असं मला वाटत होतं. पण असं मला कधी काय म्हणतात ते, हां.
पण छान वाटलं, हा क्वेश्चन छान आहे. त्यातून एकच कन्क्लुजन निघतं की स्पिरिच्युअल माणसं वेगळी नसतात, ती तुमच्या आमच्यासारखीच असतात.
हां. डिफिकल्ट नव्हतं मला कधी. नसतात. हां.
ते फक्त त्यांचं एक वेगळी दुनिया असते आणि ते त्यांच्या पर्सनल स्पेसमध्ये कोणाला एक बाधा आणू देत नाही, व्यत्यय आणू देत नाही.
हां. हं.
ते त्यांच्या मार्गाने सरळ चाललेले असतात, ते कोणामुळे अफेक्ट होत नाही. तर तसंच मला नुपूरच्या कोणत्याही काही गोष्टींमुळे मी अफेक्ट नाही होत. काही गोष्टी असेल तर मी त्याला क्लिअरली बोलतो आणि तेवढ्याच रिस्पेक्टफुली ती त्या गोष्टी मान्य करते आणि तेवढाच रिस्पेक्ट मी पण तिला देतो.
हं.
So it is, I guess, very easy to handle with me, right?
हां. Yes. अजिबात एकदमच सोपं आहे. मला वाटतं मलाच हँडल करणं अवघड आहे.
<laughs> So last question आहे हा, how to manifest a wife like Nupur वहिनी, असा मला क्वेश्चन एका माणसाने विचारला होता.
<chuckles> हं.
तर first of all, I am very proud of her. ती जसं ती आयुष्य स्वतःचं जगते किंवा जगत आली आजपर्यंत, मी खूप रिस्पेक्ट करतो तिचा. पण मला त्याच्याबद्दल एक सांगायचं आहे की जर तुम्हाला असं ह्या गोष्टी जर तुम्ही मॅनिफेस्ट करताय तर तुम्ही पहिलं स्वतः गोष्टींमधून हील व्हा. एक खूप छान व्हिडिओ मी रिसेंटलीच बघितला होता 2 दिवसांपूर्वीच, की जर तुम्ही कोणत्याही सिच्युएशनला दुसऱ्यांना ब्लेम करताय, समज एक कपल सिच्युएशन आहे, तर त्या सिच्युएशनमध्ये मी जर नुपूरला ब्लेम करतोय तर मी कुठेतरी 10%च मॅच्युअर्ड आहे. जर त्याच सिच्युएशनला मी जर स्वतःला ब्लेम करतोय तर मी कुठेतरी 50% मॅच्युअर्ड आहे. पण जर त्याच सिच्युएशनला मी कोणालाच ब्लेम नाही करत आहे, स्वतःला पण नाही, नुपूरला पण नाही आणि सिच्युएशनला पण नाही, एक वेळ समजून, एक काळ समजून मी त्या गोष्टीतून प्रायश्चित्त करून शिकून मूव्ह ऑन करतोय, तर that is 100% maturity. जोपर्यंत तुम्ही त्या मॅच्युरिटीला पोहोचत नाही तोपर्यंत तुम्ही समोरच्या पार्टनरला जज नका करू किंवा समोरच्या पार्टनरकडून काही एक्सपेक्ट नका करू. That's it. हे एक रूल तुमच्या डोक्यात ठेवा आणि नंतर विचार करा की या मुलीबद्दल मी काय, हिच्याशी लग्न करू की नको. खूप इझिली आन्सर तुम्हाला मिळेल. So that's it.
हां.
हे होते 6 क्वेश्चन्स. या 6 क्वेश्चन्सवरून आम्ही खूप काही शिकलोय. तुम्हाला पण काहीतरी छोटंसं शिकायला मिळालं असेल आणि तुम्हाला मजा पण आली असेल असं आम्ही अपेक्षा करतो.
हं.
आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवतो.
आजचा व्हिडिओ हां. आणि असेच तुम्ही आमच्यावर जे प्रेम दाखवत आहे त्याच्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप thank you so much.
Thank you so much.
आणि तुम्हाला अजून काही क्वेश्चन असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आम्ही त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ नक्की बनवू. तर आजच्यासाठी हा व्हिडिओ होता. परत भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय Shivray.
Bye bye. Thank you. Shri Swami Samarth.
Thank you. Shri Swami Samarth.
<laughs>